हे डेकोरेशन जूनपासून सुरुवात झाली आहे. यांचं दरवर्षी असं डेकोरेशन असतं, एक बघण्यासारखं असं डेकोरेशन असतं मित्रांनो. आणि बघू शकतो आतमध्ये. तर नमस्कार मंडळी, मी प्रशांत स्वागत करतोय तुमचं आपल्या चॅनलवरील एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नवरात्री चालू आहे आणि तुम्हाला नवरात्रीच्या खूप शुभेच्छा. तर आज अमृता आणि वहिनी, वहिनी म्हणजे श्रीजाची मम्मी चाललेत ओटी भरण्यासाठी. सात देवींच्या ओटी भरणार आहेत. तर त्या चालल्या आहेत आता ओटी भरण्यासाठी. आपण आता सात देवींचं दर्शन घेऊन येऊया. तर चला जाऊया, पहिले सुरुवात करूया आमच्याच सोसायटीतल्या देवीच्या दर्शनापासून. तिथून ओटी भरायला सुरुवात करायची. तर चला जाऊया. ते लोक खाली गेलेत, मी जातोय. मला जायचं आहे कारण त्या 7 ओटे आहेत, त्याच्यामुळे ती पिशवी जड झाली. तर ती पिशवी घेऊन तिला जमणार नाही अमृताला, त्याच्यामुळे मला ती पिशवी घेऊन जावं लागणार आहे. तर चला जाऊया. व्हिडिओ आवडला तर नक्की शेवटपर्यंत बघा आणि लाईक करा, कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटेल. मित्रांनो, ही बघा, ही आहे आमच्या सोसायटीतली देवी चक्कीखानची राजमाता. इथे आता पाना पण आली होती, प्रणाली पण आली होती, तिची पण ओटी तिने पण ओटी आणली होती. ती ओटी भरला, आईने पण ओटी भरला आणि अमृताने आणि वहिनीने.
बाई नाही भेटला चप्पल.
चला आता आमच्या इथली तर आम्ही ओटी भरली. आता चाललोय अशोक चाळीमधली जी देवी आहे त्या देवीच्या इथे. हे बघा, ही आमची मंडळी येत आहेत. हे बघा, आता आम्ही आलोय अशोक चाळीमध्ये आणि ही सांताक्रूजची माऊली अशोक चाळीमध्ये जी देवी बसते ती. तर ही दुसरी देवी आहे. आता आमच्या इथे ओटी भरून आलो आणि आता इकडे आता ह्या देवीची ओटी भरायची, त्याच्यानंतर मग आगरीपाड्यामध्ये जायचं. असे 7 देवींच्या ओट्या भरायच्यात. हे बघा,
मगाशी विसरलो.
मित्रांनो, आता आमची दोन देवींचे ओट्या भरून झाल्यात. आता चाललोय महाकालीमध्ये, छोट्या महाकालीमध्ये, कारण महाकालीचे दोन मंदिर आहेत. एक मोठ्या महाकालीचं मंदिर आहे आणि एक छोटं महाकाली मंदिर. तर आता छोट्या महाकाली मंदिरात चाललोय, तर त्या देवीचं दर्शन पण घेऊया आणि अमृताने ओटी पण भरतील. वा, काळोख वाटतंय गल्लीमधून, गल्ल्या गल्ल्यामधून जावं लागतं हे मुंबईमध्ये असं. तर चला, याच्यासाठी गाव बरोबर आमचं दिसत नाही आम्ही.
आणि मी पण बोलणार. तर मंडळी, त्यांना देवी आईच्या पाया पडायला.
हां हां. तर मित्रांनो, ही आहे आगरीपाड्यातली आई महाकाली सांताक्रूजची. हे बघा किती सुंदर अशी मूर्ती आहे, आपण बघू शकतो. हे महाकालीचं मंदिर आहे. हा बघा, हा पण आलाय पाया पडायला. हे मंदिर आहे महाकालीचं मंदिर. हे बघा, गणपती बाप्पा, शंकराची पिंडी आहे. चला, हे बघा महाकाली मंदिरमधनं आपलं दर्शन घेऊन झालंय आणि आता आपण चाललोय गावदेवीला. तर गावदेवीच्या देवीचं दर्शन घेऊया आणि तिकडे आता अमृतानी वहिनी ओटी भरणार. शौर्य, कुठे चाललो आता आपण? तर मित्रांनो, ही आहे आगरीपाड्यातली देवी, आगरीपाड्यातली दुसरी देवी. तर आता तिच्या ओटी भरून आपण पुढे जाऊया.
तर मित्रांनो, आता या इथल्या देवीचं पण झाले पाया पडून. आता जायचं आहे आपल्याला पुढच्या देवीच्या. 4 देवी झालेत, अजून 3 देवी बाकी आहेत. त्यातली एक देवी जी आहे आनंदनगरमधली, त्या देवीचे डेकोरेशन जे आहे ते आपल्याला बघण्यासारखं आहे. ते शेवटला जाणार आहे आपण, तिथे नक्की बघा. तर चला पुढची देवी.
चाललोय आता तुळसा देवी जाय.
देवी नमस्कार कर. तर मित्रांनो हे बघा, असं गल्ल्या गल्ल्यातनं जायला लागतंय. इथं पण एक देवी आईचं मंदिर आहे छोटंसं, इथं पण आहे, पण आपल्याला इथे नाही. पुढे तर वहिनी कुठं घेऊन जाते का माहीत नाही. तर असं ह्या गल्ल्या गल्ल्यामध्ये चुकलं तर माहीत नसलं तर चुकणार तो माणूस. हे बघा, आता इथे गावदेवी उत्सव समिती इथे आलोय. इथं मंदिर आहे देवीचं, तिथेच देवीच्या ओट्या भरायच्यात. हे बघा तिथे, हे बघा चाललेत वरती, आपण पण जाऊया. हे बघा, तर बाहेरच गणपती बाप्पा आणि या साईडला हनुमानजी इथे असे विराजमान आहेत. हे बघा,
अरे मी बिहार रँकेमध्ये आता आलो.
हा बघा डोकं टेकतोय. <laughs>
हे गण्यादाला बोल मंदिरात बोलावलाय.
इथे इथे, अरे यार काय.
बघा हे मंदिरच आहे इथे, हे पण गावदेवीचं मंदिर आहे. आणि आई सप्तशृंगी बघू शकतो आपण मागे.
हळद कुंकू टाकतो.
माझ्यासोबत दाखव. ए वहिनी, ह्याला पण दाखव.
चला, हे बघा, आई सप्तशृंगीच्या म्हणजे गावदेवीच्या मंदिराच्या इथनं आपण निघालोय आता आणि आता जायचंय मोठ्या महाकालीच्या मंदिरात. कुठे जाणार आहेत आपण?
मोठ्या म्हातारीचं बनवून.
हां, तर चला आता जाऊया मोठ्या महाकालीच्या मंदिरात. तिथे ओटी भरायची आहे आणि मग तिकडनं लंकानगरमधल्या देवीच्या इथे जायचं आहे. तिथलं डेकोरेशन जे आहे, देखावा जो आहे तो बघण्यासारखा आहे. 4 महिन्यापासून त्यांचं डेकोरेशनची तयारी चालू होती. ते कसं आहे ते आपण तिकडे जाऊन बघूया. हे बघा, हे इथे जाताना अजून एक देवी आई दिसली आहे. अशा प्रत्येक ठिकाणी ठिकाणी. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे मोठ्या महाकाली मंदिरात. हे बघू शकतो, इथं डेकोरेशन आता आहे, असं बाहेरूनच चालू आहे. आता मंदिर समोर आहे. हे बघू शकतो आपण, महाकालीचं मंदिर आहे, मोठं मंदिर आहे महाकालीचं. तर इथे छोटी छोटी अशी खूप मंदिर आहेत आतमध्येच. हे बघा, इथे असे किती असे छोटे छोटे मंदिर आहेत त्या मंदिराच्या आतमध्येच. पाठीमागे सुद्धा आहेत, ते पण सगळे बघूया आपण. हे बघा, शौर्य कसा पाया पडत चाललाय सगळीकडे बघा. हे बघा, हे असं अशी मंदिर आहेत. दुर्गा माता मंदिर, गणेश मंदिर, हे बघा, हे असे मंदिर आहेत. त्याच्यानंतर राघवेंद्र स्वामी, हे असे खूप. हे बघा, कालीमाता वगैरे हे सर्व असे. हे बघा, कालभैरवाचं मंदिर आहे. हे कालभैरवाचं मंदिर आहे. तर अशी सगळी छोटी छोटी मंदिरं ह्या एका मंदिराच्या आतमध्येच आहेत. हे बघू शकतो आपण.
पाया पडले. तर मित्रांनो, आता आपण महाकाली मंदिरमधून दर्शन घेऊन निघालोय. आता जायचं आपल्याला लंकानगरमध्ये. 6 देवींच्या ओट्या भरून झाल्या आहेत. आता ह्या मंदिरातून निघालोय. महाकालीचं मंदिर आहे. तर चला आता जाऊया आपण लंकानगरमध्ये. पाऊस बघा किती भरलाय तो. आणि इथं ना बाहेरच स्क्रीन लावली आहे, हे बघा, या इथे दर्शन आपण घेऊ शकतो. आणि जे तुम्हाला सांगितलं होतं ते हे डेकोरेशन, हे बघा, हे डेकोरेशन जूनपासून सुरुवात झाली आहे. ह्यांचं दरवर्षी असं डेकोरेशन असतं, एक बघण्यासारखं असं डेकोरेशन असतं मित्रांनो. आणि बघू शकतो आतमध्ये, हे बघा, हे डेकोरेशन आहे. आणि यांचं दरवर्षी असं डेकोरेशन असतं की एकदम असं नजर हटत नाही त्या डेकोरेशनवरनं. हे बघा वरती बघा शंकर पार्वती. तर आता आपण जाऊया आतमध्ये, देवी आईचं दर्शन घेऊन येऊया. हे बघा डेकोरेशन बघू शकतो किती शिस्तबद्ध पद्धतीत केलंय. एका बाजूने बाहेर यायचं आणि एका बाजूने आतमध्ये यायचं असं करून ठेवलंय. पण लोक कोण तशी येणार नाही म्हणा. पण चला देवी आईचं दर्शन घेऊया आतमध्ये जाऊन. हे बघा
हे पण लाईन.
रंगोळी आहे.
हे बघू शकतो.
माझा काढला तुझा पण काढतो, माझा पण काढतो. लगेच काढ तू साईड.
तर चला मंडळी, अशा प्रकारे आपल्या सात देवींच्या ओट्या अमृताच्या आणि वहिनीच्या भरून झालेल्या आहेत. तर आता घरी जाऊया. आणि हे आपण डेकोरेशन बघतोय ते अलका नगरमधल्या देवीचं आहे. तर चला, ही पिल्ली पिल्ली पण होती सगळी. तर आता घरी जाऊया, वेळ पण झालाय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये नक्की सांगा.
चॅनलला सबस्क्राईब करा.